नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
जवळच असणाऱ्या एक छानशा मंदिराला शिवाजी महाराज. नमस्कार मित्रांनो, आणि वीकेंड म्हणलं की आता आपल्याला पाऊस चालू झालाय, पावसाची चाहूल चालू झाली आणि बाहेर पडणं तर होतच. बाहेर खूप गर्दी असते, तर आपण पहिल्यांदा त्या प्रत्येक ठिकाणाची माहिती घेऊनच बाहेर पडा. आणि आज आम्ही चाललोय पुण्याजवळच असणाऱ्या एक छानशा मंदिराला आणि तिथं फक्त मंदिरच नाहीये तर तिथं आपल्याला निसर्ग पाहायला मिळणार आहे. मी बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांना घेऊन तिथं गेलेलो आहे आणि तिथं ॲडव्हेंचर पार्क सुद्धा आहे लहान मुलांसाठी. आणि एक छानशी तिथे एक गुहा टाईप केलेली आहे जिथे आपल्याला सगळ्या देवांचं दर्शन होणार आहे आणि हे सगळं पाहूया. शेजारीच तिथे एक तिकोना फोर्ट म्हणून आहे, तो खूप छान आहे आणि वातावरण खूप छान असतं पावसाळ्यात. तर बघूया आता पुढे कसं वातावरण लागतंय. आणि सोबत आहे फॅमिली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती Hip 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 hip. तर आपण निघालो होतो पुण्यातून आणि पुण्यातून हे जवळपास 30 ते 35 किलोमीटर अंतर आहे. तर आपण चाललो होतो सूस मार्गे. सूसमधून नांदे चांदे करत आपण जाणार आहे पुढे. तिथून घोटावडे आणि घोटावड्यामधून आपण जाणार आहे हडशीला. तर हा खूप छान रस्ता आहे, आपण पाहू शकता. आता आपण हिंजवडी फेज 3च्या साईडने चाललेलो आहे. ही आहे मुळा नदी.
दिसतोय छान छान व्ह्यू.
आणि जाताना हा खूप छान रस्ता लागतो आपल्याला. गावं खूप छान आहेत आणि तिथं असणारी संस्कृती, याचं उत्तम उदाहरण म्हणजे ह्या असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. छत्रपती शिवाजी महाराज की आणि एक आता एक उत्साह आलाय आम्हाला या प्रवासाचा, कारण की आता शिवाजी महाराजांचा पुतळा बघितल्यानंतर प्रत्येकाला जोश येतोच, तसं आम्हाला आता जोश आलाय आणि ह्या प्रवासाला आता आम्ही पुढे प्रोग्रेस करतोय.
जय.
मित्रांनो, आपण आलोय निसर्गाच्या सानिध्यात. खूप छान निसर्ग दिसतोय, मागे डोंगर दिसतोय, खूप छान झाड आहेत आणि अशा निसर्गात आल्यानंतर, आपण फॅमिलीसोबत आल्यानंतर खूप छान आपण एन्जॉय करत असतो. खूप छान मंदिरं आपल्या भागात आहेत. पुण्यापासून ज्या वेळेला आपण पुण्यापासून जात असतो या साईडला, कोकणाच्या साईडला, त्यावेळेला खूप छान मंदिरं, खूप छान रस्ते, खूप छान डोंगर आपल्याला दिसत असतात. खूप सारे दुर्ग, किल्ले आपल्याला इथे पाहायला मिळतात. इथं आपल्याला जवळच आहे तो तिकोना किल्ला. आणि याच्यानंतर मला एक गोष्ट सांगायची की आपण दरवेळेला निसर्गाच्या सानिध्यात जातो, मला तिथे एक गोष्ट दिसली, ह्या गोष्टी झाल्या नाहीत पाहिजे मित्रांनो आपल्याकडून, कारण की इथं आता खूप साऱ्या बॉटल्स दिसत आहेत आणि आपण ह्या साईडला जात असताना, निसर्गाच्या सानिध्यात जात असताना असे घाण करणं म्हणजे अतिशय चुकीचं आहे. तर आपण याची काळजी घ्यावी. तर आपण मस्त एन्जॉय करायला आलो आहे आणि खूप छान वातावरण आहे. पाऊस सध्या तरी नाही आहे, सकाळी मे बी पाऊस पडून गेला असेल आणि बघूया आता. तर चला मग.
थोडं पुढं गेलो आणि एक छानशी नैसर्गिक जागा दिसली. मग काय, थोडा वेळ तिथेच थांबलो.
खूप छान असं स्पॉट सापडलेला आहे आणि छान वातावरण, मस्त नदी आणि हे शांत पाणी, मस्त असं एन्जॉय करतोय. आणि मस्त पाणी दिसतंय मागं बॅकग्राऊंडला, पक्षी दिसत आहेत आणि गावाकडचं वातावरण आणि छान नदी आहे. नदीच्या साईडला जी झाडी आहे दोन्ही साईडला, ती त्याला खूप आकर्षणाचं एक काय काय दिसतंय बघू. नदी, झाडे, डोंगर आणि इथं असणारे पक्षी हे लक्ष वेधून घेत आहेत. थंड अशी चालणारी हवा आणि त्याच्यानंतर असणारं वातावरण आणि हा पूल, हा खूप जुना पूल दिसतोय मला. मे बी पावसाळ्यात त्यावरून पाणी येत असेल. याला इथं तारा लावलेल्या आहेत आणि थोडंसं इथं डेंजर एरिया आहे. जर इथं कधी आला तर थोडीशी काळजी घ्या. बाकी मस्त एन्जॉय करण्यासारखं स्पॉट आहे.
हा सुंदर व्हिडिओ काढत असताना पाण्यात काहीशी हालचाल जाणवली. ते काय होते ते तुम्हीच पहा. निसर्गाच्या अशा ठिकाणी सर्प असणे यात काही नवल नव्हतेच.
हा आपल्याला पाण्यातला साप आत्ता पाहायला मिळाला तिथे, तो थांबलेला आहे सध्या तिथे. आणि आपण आता कोळवण गावातून पुढे चाललोय.
इथे
इथं बऱ्यापैकी मार्केट आहे
रस्त्यालगतचा निसर्ग मनाला आनंदित करत होता.
आणि आता आपण पोहोचलोय मेन हडशी गावामध्ये आणि इथून आपल्याला पुढून एक टर्न घ्यायचा आहे. इथं आल्यानंतर आपल्याला समोरच हे श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हडशी असा कमान दिसेल, बोर्ड दिसेल आणि मागं सुंदर वातावरण सुद्धा दिसेल.
पावसाची
छान आंबे विकायला आहेत.
खराब आहे.
सिमेंटचा छान असा रस्ता इथं झालेला आहे. वरपर्यंत आपल्याला हा रस्ता मिळेल. पुढे गेल्यानंतर थोडासा डांबरी रस्ता लागेल. साईडला छानशी शेती आपल्याला पाहायला मिळते. छोटे मोठे पाण्याचे तलाव, तळी, ओढे आपल्याला दिसतील. ही लागणारी दुसरी कमान, याच्यावरती लव ऑल सर्व ऑल असं लिहिलेलं आहे. आणि इथून होते टेकडीची सुरुवात, थोडासा चढ चालू होतो इथून. आणि इथून लागणार आहेत आपल्याला थोडीशी पुढे गेल्यानंतर नारळाची छान झाडं.
मोर मोर मोर.
अरे इथं मुख्य रस्त्यापासून आपल्याला कमीत कमी 2 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं, पण हा रस्ता वळणांनी भरपूर आणि निसर्गाने सुंदर असा आपल्याला दिसेल. इथे थोडासा चढ लागेल. एक छोट्याशा टेकडीवरती हे मंदिर आहे. साईडला नारळाची झाडं आपल्याला पाहायला मिळतील. मागे सुंदर वातावरण आणि पावसाची चाहूल आता लागलेली आहे. अथांगला आता पोहोचेपर्यंत भूक लागलेली आहे. पोहोचलोय हडशी संत दर्शन करायला. आणि हे आहे उजव्या साईडला दिसतंय ते मंदिर आणि दीपस्तंभ, आणि डाव्या बाजूला आहे ते संत दर्शनची लाईन. आणि आपण चाललोय आता पार्किंगकडे. तर मस्तपैकी मित्रांनो पोहोचलोय आपण हडशी टेम्पलच्या पार्किंगमध्ये आणि छानसं वातावरण आहे. मागे बघू शकता मस्तपैकी डोंगरावरती मस्त धुकं आलेलं आहे. त्या साईडला खूप जास्त गाड्या आहेत आता, खूप जास्त ट्रॅफिक आहे. आणि ह्या साईडला आपण पाहू शकता, या साईडला ॲडव्हेंचर पार्क आहे, पलीकडे मंदिर आहे आणि मंदिराच्या साईडला संत दर्शन म्हणून एक खूप छान अशी गुहा आहे, तिथं आपण जाणार आहे दर्शन घ्यायला. आणि वातावरण छान झालं आहे, लोकांची गर्दी आहे आणि फॅमिली एन्जॉय करते, लहान मुलं एन्जॉय करतात. लहान मुलांचा आता पाऊस पडायला लागलाय, छत्री घ्यायचं चाललंय आणि जाऊया पुढे. तर पाऊस काय पडत नाहीये, ऊन पडलेलं आहे. लहान मुलांचे नुसतं छत्री पाहिजे छत्री पाहिजे नुसतं मगापासून चाललंय. अथांग बसलाय छत्री घेऊन, मागं राघवलं त्याला सेपरेट छत्री पाहिजे. राघव तुझी छत्री कुठे बा?
आणि राघव सुद्धा आता छत्री घेऊन आता आम्ही तिकडे चाललोय.
आणि आम्ही चाललो मुख्य मंदिराकडे. अतिशय सुंदर मंदिराचा हा व्ह्यू मनात भक्तिभाव निर्माण करणारा होता. आणि थोडं पुढं गेलो की लागते मंदिराची मेन एंट्रन्स, जिथे 20 ते 25 फूट सुंदर असा दीपस्तंभ आहे. आणि समोरच श्री गणेशाचे सुंदर मंदिर इथे आहे. 10 ते 15 पायऱ्यावर चढून आलो की लागतो सुंदर दगडांनी बनवलेला वॉकवे, ज्यामध्ये कारंजा, दोन्ही बाजूला झाडांची रांग, त्यात बसायला बाके, ठिकठिकाणी ठेवलेल्या कचरा कुंड्या आणि सुंदर अशा बैलजोड्या, मध्ये ठेवलेल्या कुंड्या आणि झाडे. ही अंगणातली मोठी व जुन्या पद्धतीची तुळस, नेत्र सुखावणारी मंदिराची रचना, अंगणात असलेले कमळ, त्यात उमललेली सुंदर अशी देखणी कमळ मन सुखावून जात होते. 20 ते 25 पायऱ्या चढल्या की मुख्य मंदिरात जाता येते. विठ्ठल रुक्मिणीची अतिशय आकर्षक मूर्ती इथे आहे. अंगणातील सभा मंडपात ही नव्या पद्धतीची तुळस मला विशेष आवडली. एकंदरीत काय मन प्रसन्न झाले. याच मुख्य मंदिराखाली साईबाबांचे मंदिर व ग्रंथालय सुद्धा आहे.
प्रसाद वडापाव मधून वडापाव आणलेले आहेत आणि वडापाव खूप गरम गरम आणि छान दिसत आहेत आणि मस्तपैकी ताक पण.
राघवसोबत वडापाव चीअर्स करून वडापाव खाल्ला. सर्वांनीच हा वडापाव खूप आनंदाने व आवडीने खाल्ला. गार्डनमध्ये मुलांनी तोपर्यंत एन्जॉय केला. आता वेळ होती बोट सफारीची आणि तिकीट काढून या आगळ्या वेगळ्या पण सुंदर बोटीमध्ये आम्ही प्रवेश केला.
मस्तपैकी बोटिंगला आलोय आणि 10 जणांची बोट घेतले. आम्ही आता 5च जण आहे, पण 500 रुपये तिकीट घेतलं त्यांनी. पण खूप छान बोट आहे. मी दाखवतो बोट.
पाण्याचा हा साठा मंदिराच्या अगदी मागे सुद्धा होता. इकडून मंदिर अजूनच आकर्षक वाटत होते. हे पाहत होतो तेवढ्यात चोचेवर हिरव्या रंगाचा पट्टा असणारा बगळा आम्हाला दिसला. बोटीची सफर छान झाल्याने खुश झालेले सगळे आम्ही ॲडव्हेंचर पार्ककडे निघालो. तिकीट घराजवळ
ही आहे व्हॅली ऑफ ॲडव्हेंचर पार्कची एंट्री आणि इथून आपल्याला एंट्री करायची आहे. हा दिसेल आपल्याला बोर्ड आणि इथे वेगवेगळ्या राईड्सचं इन्फॉर्मेशन आपल्याला बाहेरच दिलेली आहे. तर बाउन्स जंप आहे 15 मिनिटासाठी 150 रुपये. त्याच्यानंतर चिल्ड्रन वॉटर बोटिंग 150.
असणाऱ्या बोर्डवरती सर्वच्या सर्व 20 ॲडव्हेंचरचे नाव व त्याचे रेट्स लिहिलेले आहेत.
वा, अथांगची फर्स्ट बोट राईड, मज्जा. फिरव फिरव.
मुलांसाठी तिकीटं काढली आणि पहिल्यांदा मुलांना बसवले बोट राईडमध्ये. पहिली सिंगल बोट राईड करत असलेला आमचा अथांग सुरुवातीला घाबरला होता, पण 2च मिनिटांमध्ये तो एन्जॉय करू लागला. नागदेवतेने आमच्या आजच्या दिवसात दुसऱ्यांदा दर्शन दिले आणि अशा नैसर्गिक जागांना आपण केलेलं आक्रमण त्यांनी त्याची जाणीव करून दिली. तुम्ही सुद्धा याची काळजी घ्या मित्रांनो. त्यानंतर भेट दिली फॅन्सी पाळण्यातील लटकत्या घोड्यांना. इकडे मुलांचे जास्त आकर्षण असतेच आणि पाहायला पण ते छान दिसते. लहान मुलांचे असे बरेच खेळ आपल्याला पाहायला इथे मिळतील. इथे मोठ्या माणसांच्या पण बऱ्याच ॲडव्हेंचर खेळांची सोय इथे आहे. आणि हे सर्व पाहताना हळूच कधी कोणते तिकीट काढावे लागेल हे आपणासही माहीत नाही. इन एअर सायकलिंग, रोपवे असं बरंच काही इथे दिसलं.
वयाच्या व्यक्तीसाठी इथे ॲडव्हेंचर्स उपलब्ध आहेत. एक प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट म्हणजे मित्रांनो, जागोजागी कचरा कुंड्या असताना देखील हा कचरा इथे असा का टाकला असावा? सर्व पाहून खुश झालो आणि पवना लेक रोडवरती थोडंसं पुढं गेलो. एक लेक तिथे आहे जिथे खूप कमी पाणी पाहायला मिळालं, पण हा ब्रिज खूपच आकर्षक वाटतो. इथे असणारे हे उपकरण ही विशेष आकर्षण असण्याची गोष्ट आहे.
तर आता आपण आलो आणि मस्तपैकी इथे तलाव दिसतोय. कुठे जा? तलावाच्या त्या साईडला टिकोना फार्म्स आहे, जे की टिकोना फार्म्सला आपण नंतर जाऊया. त्याच्या मागं जो दिसतोय तो टिकोना फोर्ट आहे. टिकोना फोर्टवरती पण आपण जाऊया. आणि या साईडला खूप छान असं वातावरण आहे. या साईडला डोंगर आहेत आणि आज वातावरण क्लिअर आहे आणि पाऊस नाही आहे. छान वातावरण आहे. थोडीशी गरमी आहे. थंड जर पाऊस पडला असता, थंड असं वातावरण असतं तर अजून मजा आली असती. तुम्ही मजा घ्या या व्ह्यूचा.
निसर्गाचा अनुभव तर घेतलाच, सोबत भाजलेले स्वीट कॉर्न सुद्धा खाल्ले. पुढच्या भागात घेऊन येतोय संत दर्शन, तर नक्कीच पहा. तोही भाग आपल्याला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. राम राम. शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.